ए तनू, गाडी आली कांद्याची.
भारी आहे.
ओ थांबल ती. तनूची माल गाडी आली कांदे घ्यायला. तनू ते बघ, ते बघ. आली ना तनू.
मी थांबती बघ.
आता कांदे घ्यायचे ना तुम्हाला?
हे हळू चालली ना, थांब.
थांबली हो, थांबली थांबली.
थांबती होती तरी काय अर्धा किलो.
थांबल का रे ही गाडी इथं?
नाही थांबणार.
नाही थांबणार ना
लय हळू आहे, थांब.
तनू? त्या बाय मालगाडी तनू
थांबू राहिले वाटतं हे ना.
थांबल बहुतेक हाय ना?
हा हा.
स्लो आहे पाय, किती स्लो आहे. तनू, तुम्हाला कांदे घ्यायचे ना गाडीतून?
नाही हो, कळत आहे.
नाही थांबणार. कोळशाची अगं ती.
कोळशाची अशी अर्धवट राहते वाटतं वरतून, हे राहत नाही त्याच्यात.
काय हो, मालगाडी आहे ना, पण नाही थांबणार आहो ती इड.
का? का?
चालली ती त्या बा. का थांबल? नाही थांबणार, चालली. तनू, कशी ट्रेन? हा चालली बाय. नाही थांबत हो, चालली ती. हे बा इंजिन बा. नाही थांबली ग तनू. जाऊ दे, तुमचा आज नुसता पचकाचे तुमचा.
मम्मी, मी जिंदगीमध्ये
हा.
पण येते ना.
एवढं ट्रेन पाहिल्या.
जिंदगीत एवढं ट्रेन पाहिल्या बाबो.
मी तर 100 पाहिल्या.
काय करायला नाही येते का तुमच्या ट्रेन?
त्या दादा काय म्हणतो बाय?
ते रुळ तुमच्या घरात वळून घ्या ना. तुमच्या घरातून ट्रेन जाईल म्हणजे.
त्या बाय दादा काय म्हणतो? काय रे साई, दादा काय म्हणतो बाय ना?
घ्यायचे का तुमच्या घरातून घ्यायचे?
पहिले आमच्या घरून ट्रेन होती आणि छोटी ट्रेन होती एवढी.
घेऊन टाक सावडा, मस्त तुझ्या अंगावून जाईल रात्रीचा.
तेव्हा त्या स्टेशनवर थांबती गाडी बाय.
हा,
पुढे
पुढे स्टेशन आहे ना.
थांबली.
हा हा.
चल तिकडे जाऊन थांबू आता.
पुढे नाही आहो स्टेशन.
हो, रस्ता नाही इकडून जायला.
नाही, सरळ सरळ.